हे मुद्दा राज्यव्यापी करायचं काम मी केलंय. राज्य खडबडून जागं झालंय. आजच्या मुद्द्याने राज्यभर हा मुद्दा गेला की भाजप कशा प्रकारे अन्याय करतोय. आम्ही सोमवारची कारवाई रोका असं आव्हान करतोय. आम्ही कायद्याच्या हिशोबाने त्यांना सांगतो की हे मानव अधिकाराचं हनन आहे, ते करू नका. एस सी एस टीचे लोक इथं राहत आहेत, त्यांच्यावर अन्याय करू नका. त्यांना आधी विश्वासात घ्या आणि तुम्हाला जमत नसेल तर आम्ही तुमच्या सोबत येतो विश्वासात घ्यायला, त्यांचं पुनर्वसन करा, पण अशा पद्धतीने कारवाई करू नका. मी एवढाच इशारा देतोय की जर दादागिरीने भाजप आमदाराच्या दबावाखाली तुम्ही जर घरं पाडत असाल तर याद राखा, गर्भीत इशारा देतोय, मंत्र्यांच्या गाडीला गाड्याला इथूनच जावं लागतं. एकाचीही टायर व्यवस्थित राहणार नाही, लक्षात ठेवा. गाड्या पंक्चर करायला आम्हाला लय येत्यात, लक्षात घ्या. गनिमी कावा करू, एकही गाडी टायर सहित इथून जाणार नाही, सारे खिळेच दिसतील. कारवाई तर करून बघा, मग गाठ आमच्याशी.
मुकुंदवाडी परिसरातील महानगरपालिकेने अतिक्रमणांचा सफाया करून टाकलेला आहे. मुकुंदवाडी स्मशानभूमी ते सिग्नलपर्यंत असलेले आठ ते दहा हॉटेल, चिकन मटणांची दुकाने, टपऱ्यांचा जेसीबीच्या साहाय्याने चुरडा करण्यात आलेला आहे. अवघ्या काही तासात दोनशे एकोणतीस अतिक्रमणांचा सफाया करण्यात आलेला आहे. जालना रोडच्या सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणे हटवून विमानतळापर्यंतचा हा रस्ता मोकळा पा केलेला आहे. आपण बघतो आहे या हल्ल्यात मोठे नुकसान झालेलं आहे, अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. या घटनेमध्ये काय घडलं आहे, नागरिकांच्या काय मागण्या आहेत, आपल्यासोबत आहेत Deepak Kedar, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की काय त्यांची प्रतिक्रिया आहे आणि नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेऊया.
मुस्लिम आहे, आदिवासी आहे, चर्मकार आहे, बौद्ध आहे, मराठा आहे, बहुजन आहे, ओबीसी आहे, सगळ्या घटक इथं हातावरती पोट भरतो हे त्यांना कळालं नाही. त्यांनी आरोपीची जात शोधून ही कारवाई करायची मागणी केली. ही कारवाई राजकीय असा आमचा थेट आरोप आहे. ही राजकीय हल्ला आहे असा सुद्धा आमचा आरोप आहे. मानव अधिकाराचं हनन झालेलं आहे. अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाने याची दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी अॅट्रॉसिटीचं सुद्धा हे प्रकरण आहे की लोकांना नोटीस दिली नाही, त्यांचं सामान काढू दिलं नाही. अचानक पोलीस आणि जेसीबी येते आणि घरं आणि त्या ठिकाणी शटर पाडायला लागते. आमचा या व्यवस्थेला प्रश्न आहे, महानगरपालिकेला प्रश्न आहे की सरिताताई ससाने या नगरसेवक होत्या आणि विजयाताई रहाटकर या महापौर होत्या. त्या काळात त्यांनी संजय नगरची कमान बनवली. ती कमान जर मोजली तर पंच्याहत्तर फूट हा अंतर आहे. मग पंच्याहत्तर फुटाचाच मोजमाप का लावलं नाही? आज सांगितलं जातं की शंभर फूट, म्हणजे तुम्ही पुढच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वार असलेलं संजय नगरची कमान सुद्धा पाडणार आहेत का, हा प्रश्न सुद्धा मी विचारतोय. कमानीच्या आत त्यांनी कारवाई केलेली आहे, कमानीच्या आत जाऊन दुकानं पाडलेले आहेत, चटणी कुटणाऱ्यांचे दुकानं पाडलेत, मुलांनी चाळीस पन्नास हजार रुपये कर्ज काढून वॉशिंग सेंटरच्या मशनी घेतल्या होत्या, ते दुकानं पाडलेत, त्या ठिकाणी गॅरेज पाडलेत, झेरॉक्सच्या मशनी फोडल्यात. मोठं नुकसान तरुणांचं केलेलं आहे. एकीकडे तुम्ही सीएमईजीपी नावाची योजना चालवता, एकीकडे मुद्रा लोन चालवता, एकीकडे लाडकी बहीण म्हणता. काल सगळ्या लाडक्या बहिणी रडत होत्या, डोळ्या देखत आपलं घर पडताना बघत होत्या, तरी सुद्धा या निर्दयी व्यवस्थेला पाझर फुटला नाही. ही मोठी कारवाई या ठिकाणी झाली. आम्ही सगळ्यांची नोंद घेणार, सगळ्यांचा आढावा घेणार. एकोणीसशे एकोणनव्वदचा पुरावा आहे, टॅक्स पावते आहेत, घरावर महानगरपालिकेचे त्या ठिकाणी नंबर प्लेट लावलेले आहेत, घर नंबर लावलेले आहेत. आणि काही काही घरात असे आहेत की त्यांना घरकुल सुद्धा मिळालेलं नाही, पत्र्याच्या घरामध्ये राहते. कुणी आजारी आहे, कुणाला आई नाही, कुणाला बाप नाही, कुणाला नवरा नाही, कुणाच्या लेकराच्या खांद्यावर ही सगळी जबाबदारी आली. आणि आता ते धमकी देऊन गेलेत की सोमवारपर्यंत तुम्ही तुमचं सामान काढा, अन्यथा ते सामान काढायची वेळ सुद्धा या ठिकाणी आम्ही देणार नाही. ही हुकुमशाहीची कारवाई आहे. एकीकडे सरकारच जी आर काढतं की जून महिन्यामध्ये पावसामुळे कोणतीही अतिक्रमण काढू नये. लक्षात ठेवा, सरकारचा जी आर आहे की जून महिन्यामध्ये पावसामुळे कोणतंही अतिक्रमण काढू नये. मग या जून महिन्यात ही कारवाई कशी काय केली? हा सरकारच्या जी आरचाच अवमान आहे आणि त्यामुळे आम्ही या घटनेचा निषेध करतो. सोमवारची कारवाई करू नये, या सगळ्यांना विश्वासात घ्यावं. एकोणीसशे एकोणनव्वद पासूनचा जो पुरावा आहे, कमानीच्या आत जे घर आहेत त्यांना मोबदला देणार आहेत की नाही, त्यांना घराला घर देणार आहेत की नाही, त्यांचं पुनर्वसन करणार आहेत की नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की हर घर, प्रत्येकाला घर, त्या योजनेत हे बसत नाहीत का? आता त्यांनी अचानक कुठं जायचं? आता त्यांनी या जर या सगळ्या घरामधून एखाद्याने जर आत्महत्या केली तर या जीवित हानीस कोण जबाबदार आहे? हा मनुष्य वधाची जबाबदारी घ्यायला प्रशासन तयार आहे का? हा सुद्धा प्रश्न मी विचारतोय. कारवाई झोपडपट्टीच्या बाजूने सुरू आहे, कारवाई त्या बाजूने सुरू नाही, कारण तिकडं जिमखाना आहे, तिकडं पीव्हीआर आहे. म्हणजे तुम्ही जिमखान्याला मंगल कार्यालय उभा करायला एम I D C ची जागा दिली. तुम्ही घाटीच्या रुग्णालयापर्यंत रस्त्यापासून दोन फूट सुद्धा अंतर घाटीला त्या ठिकाणी नाहीये. बिल्डरांनी माय वर्ल्ड सारखी बिल्डिंग उभा केली, हयात सारखं हॉटेल आलं, मॅकडोनाल्ड तिथं उभा राहिलं. मी कायदा सांगतोय, जर तुमच्यात हिंमत असेल तर एअरपोर्टचा ऍक्ट काय की पाच किलोमीटर अंतरावर हवाई पट्ट्यापासून तुम्हाला कमर्शियल मोठ्या बिल्डिंगी बनवता येत नाहीत.
बहुमजली बिल्डिंगी बनवता येत नाहीत. आज हयात हॉटेलच्या टेरेसवर जर आतंकवादी चढला तर किती मिनिटात तो इमान उडवीन. अहमदाबादची घटना डोळ्यासमोर आहे, पहलगामचा हल्ला डोळ्यासमोर आहे, पण यांना हयात चालतं. उलट या हयातमध्ये केनेकरचे नेते येऊन राहतात, या हयातमध्ये भाजपचे पुढारी येऊन राहतात, त्यांना हयात हॉटेल चालतं. पण जी ट्वेंटीच्या वेळेस ह्या झोपडपट्ट्या दिसू नाहीत म्हणून यांनी पडदे लावले आणि म्हणून ह्यांचा राग झोपडपट्टीवर आहे, निळ्या झेंड्यावर आहे, हिरव्या झेंड्यावर आहे, भगव्या झेंड्यावर आहे. चर्मकार, दलित, आदिवासी, बहुजनांवर यांचा राग आहे. यांचा राग हयातवर नाही. हयातच्या वर आतंकवादी जरी घुसला आणि त्यांनी जरी विमानं उडवले तरी यांना चालतील, पण गोरगरिबाचं सात बाय सातचं दुकान यांना चालत नाही आणि गोरगरिबाचे घर चालत नाही. जर या लोकांचे घर पाडले आणि याच्यात कुणाची जीवितहानी झाली तर सर्वस्वी भारतीय जनता पार्टीचे हे चार आमदार आणि या ठिकाणचं राज्य सरकार जबाबदार असेल. मी आयुक्तांना आवाहन करतोय की सोमवारी कोणतीही कारवाई करू नका, पावसाळ्यात लोकांना रस्त्यावर आणू नका आणि एखादी जीवितहानी या ठिकाणी करू नका. आज सगळे या ठिकाणी जागे झालेत की भाजप काय करायला निघालंय. येणाऱ्या दोन महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, यांना आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. हे मुद्दा राज्यव्यापी करायचं काम मी केलंय. राज्य खडबडून जागं झालंय. आजच्या मुद्द्याने राज्यभर हा मुद्दा गेला की भाजप कशा प्रकारे अन्याय करतोय. आम्ही सोमवारची कारवाई रोका असं आव्हान करतोय. आम्ही कायद्याच्या हिशोबाने त्यांना सांगतो की हे मानव अधिकाराचं हनन आहे, ते करू नका. एस सी एस टीचे लोक इथं राहत आहेत, त्यांच्यावर अन्याय करू नका. त्यांना आधी विश्वासात घ्या आणि तुम्हाला जमत नसेल तर आम्ही तुमच्या सोबत येतो विश्वासात घ्यायला, त्यांचं पुनर्वसन करा, पण अशा पद्धतीने कारवाई करू नका. मी एवढाच इशारा देतोय की जर दादागिरीने भाजप आमदाराच्या दबावाखाली तुम्ही जर घरं पाडत असाल तर याद राखा, गर्भीत इशारा देतोय, मंत्र्यांच्या गाडीला गाड्याला इथूनच जावं लागतं. एकाचीही टायर व्यवस्थित राहणार नाही, लक्षात ठेवा. गाड्या पंक्चर करायला आम्हाला लय येत्यात, लक्षात घ्या. गनिमी कावा करू, एकही गाडी टायर सहित इथून जाणार नाही, सारे खिळेच दिसतील. कारवाई तर करून बघा, मग गाठ आमच्याशी.
लक्ष्मणराव डांगे, शिवसेनेचा माजी नगरसेवक. गेल्या चाळीस वर्षापासून तिथं आम्ही बेरोजगार, छोटे मोठे रोजगार करणारे जवळपास चाळीस ते पस्तीस लोक या ठिकाणी पोट भरतात. आणि परवा एक मर्डर झाला, चिकनवाले जे होते त्यांच्या सा त्यांनी मर्डर केला आणि त्याचा तर मी खरं अशी घटना व्हायला नाही पाहिजे, त्याचा आपण सर्वप्रथम निषेध करतो. परंतु काल आमचं बोलणं झालं डॉक्टर कल्याण काळे खासदार यांच्याशी आणि त्यांनी मला आयुक्ताशी व्हिडिओ कॉम कॉन्फरन्सवर घेतलं. आयुक्त म्हणे आम्हाला तीस मीटर म्हणजे शंभर फूट. तुम्ही आयुक्ताला सांगितलं, साहेब तुम्ही दहा फूट जास्त घ्या, परंतु गोरगरिबाचा जे लोक पोट भरतात त्या जाग्यावर आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून तिथं बसलेलो आहोत आणि आमचा पाठपुरावा पण सुद्धा चालू आहे दोन हजार सातपासून. आम्हाला हा जो येलो बेल्ट आहे हा हा येलो बेल्टसुद्धा आम्ही महानगरपालिका एम I D C ऑफिसमधून करून घेतलेला आहे. त्या त्या प्लॉट नंबर डी पण सुद्धा याचा पडलेला आहे. आणि तेव्हापासून आम्ही पाठपुरावा या जाग्याचा सगळे मिळून तिथले जे छोटे मोठे व्यापारी व्यावसायिक होते, आज आमच्या व्यावसायिकावर लोकांचे घर रस्त्यावर आले आणि व्यावसायिक रस्त्यावर आले. किमान या ठिकाणी दोन हजार लोकांचा बेरोजगार झाले. हे भारतीय जनता पार्टीचं सरकार रोजगार देऊ म्हणतं, परंतु कालची घटना अशी झाली, संजय केनेकर आमदार, नारायण कुचे के आमदार, अनुराधा चव्हाणताई आमदार, अतुल सावे मंत्री यांनी तत्कालीन सिटीला फोन करून अगोदर तयार झाले होते ते एकशे दहा फूट दहा शंभर फुटाला, परंतु त्यांनी माप घेतलं आणि नंतर या याच्यामध्ये राजकारण झालं. गृहमंत्र्याला फोन केला, त्यांनी सांगितलं तोपर्यंत तुम्ही तिथली जागा सपाट करत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी इथून उचलणार नाही, असं याच्यात राजकारण करण्यात आलं. आणि आमच्यावर गोरगरिबावर या ठिकाणी जे गोरगरीबी लोक पोट भरत होतात जनते यांनी हातोडा मारला त्यांच्या धंद्यावर आणि आज या ठिकाणी बेरोजगाराची संख्या खूप वाढलेली आहे. आज या ठिकाणी खूप गरीब गरीब लोक आपले या परिसरात रा परिसरामध्ये व्यवसाय छोटे मोठे व्यवसाय करतात, कारण आज नोकऱ्या मिळत नाही मुलांना, सगळी परिस्थिती वाईट झालेली आहे. एवढं शिक्षण देखील सुद्धा करून नोकऱ्या मिळत नाही, परंतु या शासनाचा मी मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
किती घराचं नुकसान झालंय आणि किती लोकांचं उद्योग गेलेत?
जवळपास याच्यामध्ये या लाईनला सत्तर ते पंच्याहत्तर असे दुकानं, दोनशे दुकान आहे. पलीकडे एक बेल्ट ते पण आम्ही याच्यात ॲडजस्ट करणार होतो. आणि ह्या इथले जे दुकान आहे ह्या दु ह्या दुकानात पस्तीस दुकान होते. तर एका घरा एका हॉटेलमध्ये छोटी हॉटेल असली, मोठी हॉटेल असली, एखादा दुकान असलं, शॉप वर्कशॉप असलं तर त्या दुकानामध्ये किमान एक ते वीस ते पंधरा वीस लोक काम करतात, म्हणजे पंधरा वीस घरं चालतात. असे दोन ते तीन हजार लोक आज या ठिकाणी म्हणजे रोडवर रस्त्यावर आलेले आणि बेरोजगार झालेले. तर शासनाला हे दबा टाकून आमचं हेतू पुरस्कार करून त्या आमदाराला पाठीशी घालून आमच्या जागेवर बुलडोजर चालवलं. तुम्ही पाहिला असेल, तुम्ही पाहता या ठिकाणी एकही भिंत त्या ठिकाणी उभी उभी दिसत नाही. अशी या ठिकाणी वाईट परिस्थिती म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो.
पुढची भूमिका काय असणार तुमच्या सगळ्यांची?
पुढची भूमिका आम्ही सकाळी सर्व जेवढे बेरोजगार झालेले आहेत मुकुंदवाडी बसस्टॉपवर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी आम्ही त्या ठिकाणी निदर्शने केले आणि पुढची भूमिका आम्ही उद्या सोमवारी एक तर M I D C office आणि महानगरपालिका आयुक्त त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्याशी आम्ही आमची जागा घेऊ अशी आमची अशी भूमिका राहील.
आम्ही Mukundwadi bus Mukundwadi bus stop Chhatrapati Shivaji market या ठिकाणी एम I D C वसाहत ओपन पेज तीन नंबर या ठिकाणी आम्ही गेल्या पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहोत.
Start.
या ठिकाणी आम्ही एम I D सीला पाच चार दोन हजार सात रोजी माननीय उद्योगमंत्री यांच्या दालनात एम I D सीचे सी ओ यांच्यासोबत मीटिंग घेऊन संबंधित मंत्री व अधिकारी रिजनल ऑफिसचे औरंगाबाद येथील हे सर्व उपस्थितमध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाच चार दोन हजार सातला आदेश दिलेला आहे आणि त्यांनी पुरणवसरामध्ये हा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर त्यांनी या जागेचा आराखडाही केलेला तयार आहे. आज रोजी असं सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व सुशिक्षित बेरोजगार लोक, तरुण लोक आहेत, हे शिक्षण नोकरीपासून वंचित आहेत. एकीकडे यांना उद्योग नाही, लघु उद्योग, छोटे मोठे उद्योग यांच्यासाठी हा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि त्यांना दोन हजार सातच्या दराप्रमाणे यांना पैसे भरा असं त्यांनी आदेश दिले होते. आम्ही पैसे भरण्यास तयार आहोत, परंतु त्यांनी आराखडा तयार केल्यानंतर पुढील कारवाई एम I D C कार्यालयाने ही केलेली नाही, याला आम्ही जबाबदार नाही. आम्ही त्यांची वाट पाहत होतो, त्यांनी आजपर्यंत आम्हाला कुठलाही न्याय दिलेला नाही. दुसरा विषय महत्त्वाचा, काल दिनांक या चिकन मार्केट शेजारी काही वैयक्तिक खून झाला आपापसामध्ये आणि तो खुनाचा बदला म्हणून या ठिकाणी स्थायिक आमदार यांनी कुठलाही बेरोजगार लोकांचा विचार न करता त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन police station M I D C येथे करून हे अतिक्रमण काढण्यात यावा, यांच्यावर कारवाई करण्यात यावा, तरच ही प्रत उचलू असा त्यांना चुकीच्या पद्धतीने हा निर्णय घेतला. आणि याच लोकांना ज्या खून झाला तर यांना नऊ घंट्यामध्ये शासनाने जामीन कसा दिला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आमचा जो अतिक्रमणावर हातोडा पाडला, आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस न देता, कुठल्याही कोणाचं ऐकून न घेता एका एका दुकानामध्ये जवळपास दहा दहा पाच पाच लाखाच्या पुढे माल आहे. प्रत्येक दुकानदारांनी दोन दोन पाच पाच लाखाचा कर्ज घेतलेला आहे आणि या ठिकाणी रोजगार आज आज आमचा बुडालेला आहे. आज रोडवर बसून येण्याची गरज पडलेली आहे. आज लेकरं बाळं उपाशी मरत आहे. या लोकांनी आम्ही लोकांनी काय करायचं? आज एकीकडे आमच्या त्याच्यावर सगळा कमीत कमी वीस हजार लोकांचा हा परिवार या ठिकाणी आज उपाशी मारायची वेळ आलेली आहे. या ठिकाणी आम्ही कायदेशीर सांगू इच्छितो की तीस मीटर रोडचा पासून सेंटर भागापासून तीस मीटर व्यतिरिक्त आम्ही पाच मीटर शिल्लक जागा सोडण्यास तयार आहोत आणि त्याच्यानंतरही आम्ही हे जाग्यात बसायला आम्ही तयार आहोत. जे बी शासनाच्या नियमाप्रमाणे पुनर्वसनामध्ये देणार होते त्या पद्धतीने त्यांनी द्यायला पाहिजे. तसं न करता महानगरपालिकेनं कुठलीही कल्पना न देता, सूचना न देता आमचं मटेरियलसुद्धा आम्हाला काढून दिलेलं नाही. दुकानात कोणाच्या गाड्या तुटल्या, कोणाचं काही नुकसान झालं, अनेक पूर्ण पत्राचं नुकसान झालं. आज ह्या लोकांनी कुठून हे करायला पाहिजे? आज ही शासनाने आम्हाला भरपाई द्यायला पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे. आम्ही कायदेशीर लढाई देत आहोत आणि ही जागा आम्ही सोडणार नाही. शासनाला आम्ही हा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. सर्व आम्ही विविध मार्गाने महानगरपालिकेसमोर आणि एम I D C महामंडळासमोर विविध मार्गाने आम्ही आंदोलन करू, लोकशाही मार्गाने. मात्र हे जे भाजप सरकारने हे जे काम केलेलं आहे अगदी चुकीचं आहे, पूर्ण थोटारपणा केलेला आहे. याच्यात राजकारणाच्या पद्धतीने फक्त यांनी केलं. खरं तर ज्या माणसांना मर्डर केलं त्याला न्याय द्या, त्याला हे दिलं नाही, त्यांना उलट त्याला उत्साहन दिलं आणि नऊ घंट्यामध्ये त्यांना जामीन दिली. हा गृह विभागाचा हा कायदा आहे का? पोलिसांनी ज्या वेळेस हे मर्डर झाले त्यावेळेस पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांना नोटीस देऊन त्यांना तीनशे दोन तीनशे सातमध्ये त्यांना अटक करायला पाहिजे नव्हतं. तशी कारवाई का केली नाही पोलिसांनी, हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. फक्त यांनी कुठलाही विचार न करता सरसकट पाडायचं केलं म्हणजे हे राजकारण झालेलं आहे फक्त. याचा अर्थ की हे जाणूनबुजून केलेलं आहे, हे आम्ही सिद्ध समजतो.
मी भरपूर नुकसान झालं. जागा ही गरीब गरीब लोकांची सगळी जागा हिसकून घेतली आणि हे मोठ्या लोकांच्या घशात घालायची चाललंय यांचं, गरीब लोकांचे काढून.
तुम्हाला काही सूचना वगैरे दिली होती का पूर्व?
काहीच नाही आहे ना, काही दिलं नाही आम्हाला. सूचना सूचना न देता हे वरल्या राजकारणी लोकांना राजकारणी लोकांना मोठ्या लोकांच्या घशात घशात घालायची जागा.
मग आता काय करणार आहे? आता पुढचं काय नियोजन आहे?
आता आम्ही इथं आंदोलन करू, आत्महत्या करू, काही करू आम्ही आता इथं. हे मोठ्या लोकांच्या घशात कशा घालायचं, गरीबाचं करू.
कि किती लोकांचं नुकसान झालं का?
इथं शे दोनशे लोकांचं नुकसान झालं, दोन चार चार हजार लोकांनी आता पोट भरत होते.
मग आता काय करणार, काय सांगितलं?
आता बघू आम्ही, आता काहीतरी कोर्टात जाऊ, अजून आयुक्तावर जाऊ.
शासनाकडून जागा मागायचा आमचा हेच उद्देश राहणार आणि आम्हाला पक्की दुकानं करून देण्यात यावे.
आता आम्हाला काही पर्याय राहिला नाही. आमचं जीवन कशाने जगायचं, दुसरं काय आम्हाला आता.